नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. आज मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी गेवराई तालुक्यातील बदर इंटरनॅशनल स्कूलमध्ये अल्फाबेट रॅम्प वॉक या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांचे सर्जनशील कौशल्य व आकलन कौशल्य विकसित करून शब्दसंग्रह वाढावा या हेतूने बदर स्कूलचे अल्फाबेट रॅम्प वॉक हा उपक्रम पूर्व प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी राबविला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना इंग्रजी अक्षरांची अगदी सहजपणे ओळख व्हावी व इंग्रजी भाषेतील शब्द लक्षात ठेवण्यास विद्यार्थ्यांना मदत व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शाळेचे अध्यक्ष सय्यद इजाजुद्दीन यांनी यावेळी दिली. अक्षरांचे विविध खेळ शिक्षकांनी तयार केले होते. प्रत्येक इंग्रजी अक्षर एकमेकांना जोडल्याने नवनवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आले. या यशस्वी उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. लोकशक्ती न्यूजसाठी प्रतिनिधी सुमंत वडघने, गेवराई.